महाराष्ट्र प्रदेश सांस्कृतिक विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार.
या देशाचे नेते, तुम्हा सर्वांचं लाडकं दैवत. हॅलो हॅलो, फीडबॅक दे जरा थोडासा वाढवा माझा. या देशाचे नेते, तुम्हा सर्वांचं दैवत, महाराष्ट्राची अस्मिता, जाणता राजा आदरणीय पवार साहेबांचं आगमन झाले. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी आमच्या दैवतासाठी होऊन जाऊ देत. ही या ठिकाणी इंदापूर नगरीमध्ये भर उन्हामध्ये एवढ्या माझी नजर पुरत नाही तोपर्यंत जमलेली गर्दी दिसते. ही गर्दी हेच सांगते की आमच्या लोकप्रिय लाडक्या उमेदवार महासंसद रत्न माननीय सुप्रियाताई प्रचंड मताधिक्याने निवडून येणार, विक्रमी मताधिक्याने निवडून येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. या महाराष्ट्राचा, या महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लय भारी शरद पवार, शरद पवार. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, महाराष्ट्राची तळपती धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राची तळपती.
धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. माझ्या तमाम हजारोंच्या संख्येने जमलेल्या मर्द मावळ्यांनो, शूर भगिनींनो, ही इंडिया आघाडीची, महाविकास आघाडीची महावज्रमूठ आहे. आणि या भ्रष्ट केंद्र सरकारने आमच्या दैवतावर, साहेबांवर, तसेच हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धगधगती मशाल हाती घेऊन महाराष्ट्रपणे निर्भीडपणे वार करणारे माननीय उद्धवजी ठाकरे, त्याचप्रमाणे भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं संबंध भारतात संदेश देणारे माननीय राहुलजी गांधी आणि दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंदजी केजरीवाल यांच्यावर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा दबाव आणला. पण आमचा साहेब, आमचे साहेब हे वादळ आहेत. या वादळा पुढे सगळेजण नेस्तनाबूत होतात, हा इतिहास आहे. साहेबांनी आणि सर्वांनी हा दबाव धुडकावून लावला. या वादळाबद्दल एकच सांगेन, साहेबांबद्दल, या महावादळाबद्दल एकच सांगेन की समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. आणि मोदीजी, परवा तुम्ही महाराष्ट्रात आला होतात आणि तुम्ही आत्माविषयी बोललात. अहो, आमच्या महाराष्ट्राला किळस आली आणि आमच्या तर आमच्या इथे जखम झाली, काळजाला जखम झाली. आमच्या साहेबांविषयी तुम्ही बोललात, हे तुम्ही बोलायला नको पाहिजे होतं. महाराष्ट्राच्या तोही दिवस लक्षात आहे ज्या दिवशी पुण्यात आपण जाहीर सभेत सांगितलं होतं की शरदराव, मैं आपकी उंगली पकड़ आपकी उंगली पकड़कर कुछ सी चीजें सीखा हूं. मोदीजी म्हणाले होते, शरदराव, आपकी उंगली पकड़कर मैं कुछ चीजें सीखा हूं. सीखा हूं मतलब शिकलात. अहो, आमच्या साहेबांकडे शिकलात आणि त्यांच्याच महाराष्ट्रात हुकलात. हे महाराष्ट्र कधी विसरणार नाही. या महाराष्ट्राचं दोन ओळींचं उत्तर ऐकून घेत की ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा करून टाकू आम्ही खात्मा. ईडी, सीबीआय सीबीआय इन्कम टॅक्सचा करून टाकू आम्ही खात्मा. आमचे साहेबच आहेत या महाराष्ट्राचा खरा आत्मा, या महाराष्ट्राचा खरा आत्मा. आणि आमच्या सर्वांचं उत्तर ऐकून घेत, आमच्या सर्वांचं उत्तर मोदीजी ऐकून घेत की जब से संभला हूँ कई हादसों से लड़ा हूं मैं, जब से संभला हूँ कई हादसों से लड़ा हूं मैं, अरे उम्र की क्या बात करते हो, तजुर्बे में और विचारों में तुझसे भी बड़ा हूं मैं. तेरे हर वार का, तेरे हर वार का पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता शरद पवार हूं मैं, शरद पवार हूं मैं. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा नाही कधी झुकणार. दिल्लीच्या तख्ताला कर्रा कर्रा झुकवणार. मराठी अस्मितेची धारदार तलवार. कोण? दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद निवडून द्यायचंय. सांगून प्रत्येक जणांमध्ये साहेब नावाचा मग सर्वांनी दिवसाचा रात्र रात्रीचे दिवस करू. आणि या ठिकाणी सर्वांना विनंती, शिवाय धार नाही तलवारीच्या मातीला, घासल्याशिवाय धार नाही साहेबांशिवाय पर्याय महाराष्ट्राच्या मातीला. सर्वांना या इंदापूर नगरी स्वागत साहेबांचं करायचे. साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी हात वर करावे, अगदी सर्वांनी, आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट साहेबां. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी. महाविकास आघाडीचा, कारण महाराष्ट्राचा एकच वज्रमूठ दिसू देत. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आमच्या सुप्रिया ठिकाणी निवडून देऊ तख्तात वाजली पाहिजे, बरोबर आहे की नाही? वेदी घोषणा द्या, रामकृष्ण हरी.